कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
हा श्लोक तुम्ही बऱ्याचदा म्हटला असेल किंवा ऐकला असेल, पण तुम्हाला याचा अर्थ माहीत आहे का? अहो, जेवढा सुंदर हा श्लोक आहे त्यापेक्षाही सुंदर याचा अर्थ आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं ज्ञानभक्ती मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण रोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेगवेगळी अनेक कामे करतो, धावपळ करतो, बोलतो, डोक्यात विचार तर सतत चालू असतात आणि हे सगळं करत असताना आपण तणावाखाली येतो, खूप जास्त थकून जातो. याचं कारण काय? कारण आपण प्रत्येक कामात मी शोधतो, म्हणजेच मी केलंय, मला करायचे, मला पाहिजे, मला नाही आवडत, हे सर्व. पण आज मी तुम्हाला अशा एका श्लोकाचा अर्थ सांगणार आहे जो तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. तो श्लोक म्हणजे
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
तर कायेन या शब्दाचा अर्थ म्हणजेच आपलं शरीर आणि दिवसभरात आपण केलेली सर्व शारीरिक कष्टाची कामे. वाचा या शब्दाचा अर्थ होतो वाणी, दिवसभर जे आपण बोललो, जे शब्द वापरले ते सर्व. मनसे म्हणजेच मन, आपल्या मनात येणारे सर्व विचार आणि भावना. इंद्रिय म्हणजेच सर्व इंद्रिय, आपले जे की पंचेंद्रिय आहेत, आपल्या पंचेंद्रियांनी केलेली सर्व कामे, जसे की डोळ्यांनी पाहणे, कानाने ऐकणे. बुद्ध्या म्हणजेच बुद्धी, ज्यात येते आपले ज्ञान आणि ज्ञानाच्या आधारे घेतलेले निर्णय. आत्मना म्हणजेच आत्मा, जे की आपले खरे अस्तित्व आहे आणि त्यालाच आपण अंतरात्मा पण म्हणतो. प्रकृती स्वभावात याचा अर्थ होतो नैसर्गिक स्वभाव. जसे काही गोष्टी आपल्या नकळत घडतात किंवा रोजच्या सवयीने करतो, त्या सर्व गोष्टी ईश्वराच्या इच्छेनेच घडतात असे मानणे म्हणजेच प्रकृती स्वभावात. तर सर्व श्लोकाचा अर्थ असा आहे की माझ्या शरीराने, माझ्या वाणीने, माझ्या मनाने आणि माझ्या पाचही इंद्रियाने मी जे काही कर्म करतो किंवा करते, माझ्या बुद्धीने, माझ्या आत्म्याने किंवा माझ्या स्वभावामुळे सहजपणे माझ्याकडून जे काही घडतं, जे जे काही करतो किंवा करते ते सर्व मी तुला म्हणजेच त्या परमेश्वराला, त्या नारायणाला समर्पित करतो असा होतो. तर हा श्लोक आपल्याला आपला अहंकार सोडायला शिकवतो. कारण की जेव्हा पण आपण म्हणतो ना की हे काम मी केलंय किंवा मी होतो म्हणूनच हे काम झालंय, तर त्याच्यासोबतच म्हणजेच आपल्या मीपणासोबतच अपेक्षा पण येतात आणि ताण पण येतो. पण जेव्हा आपण या श्लोकाचा विचार करतो तेव्हा आपल्याला समजतं की आपण तर फक्त एक माध्यम आहोत. खरा सूत्रधार तर तो देवच आहे, जो सर्वांच्या आतमध्ये बसलेला आहे.
तसेच भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे हा श्लोक सांगतो की जेव्हा आपण आपली सर्व कर्मे भगवान नारायणाला अर्पण करतो तेव्हा त्या केलेल्या कर्माचे चांगले किंवा वाईट फळ आपल्याला चिटकत नाही आणि त्यामुळे मनावरचा ताण कमी होतो आणि मन हे आनंदमय राहते. तसेच या श्लोकाची एक ओळ आहे, नारायणामी समर्पयामी. नारायण म्हणजे जी सर्वांच्या अंतर्यामी राहतो, सर्वांच्या आतमध्ये राहतो आणि ज्याच्यामध्ये ही सर्व सृष्टी सामावलेली आहे. म्हणून भगवान नारायणाला संपूर्ण समर्पण म्हणजेच आपल्या मूळ तत्वाकडे परत जाणे आहे. जसा सैनिक देशासाठी लढतो तेव्हा तो स्वतःसाठी कोणाला मारत नसतो, तर तो कर्तव्यासाठी काम करतो. तसेच आपणही ईश्वराचे प्रतिनिधी म्हणून आपली कामे करावीत. जसा एखादा सेवक मालकाच्या घरी काळजी घेतो पण ते घर माझे आहे असे म्हणत नाही, तसाच भाव आपण संसाराबद्दल ठेवला पाहिजे. तर मंडळी, हा श्लोक आपल्याला अहंकार सोडायला शिकवतो. जेव्हा आपण म्हणतो की हे काम मी केलं तेव्हा त्याच्यासोबतच ताण आणि अपेक्षा येतात. पण जेव्हा आपण या श्लोकाचा विचार करतो तेव्हा आपल्याला समजतं की आपण तर फक्त एक माध्यम आहोत. जेव्हा तुम्ही कोणाला मदत करता तेव्हा म्हणा नारायणाय समर्पयामी. जेव्हा तुम्ही ऑफिसचं काम पूर्ण करता तेव्हा म्हणा नारायणाय समर्पयामी. अगदी जेवण बनवताना किंवा रस्ता झाडतानाही हा भाव असेल तर हे काम काम न राहता सेवा बनते. थोडक्यात सांगायचे तर आपलं संपूर्ण आयुष्य, आपले विचार आणि आपले उच्चार त्या ईश्वराची देणगी आहेत. ती त्यालाच अर्पण करून जगणं यातच खरा आनंद आणि शांतता आहे. ओम नमो नारायणाय.